तर नमस्कार मित्रांनो, चला तर आता उ- उशीर तर खूप झाला. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला प्रथम गाडीचं पूजन करून घेतलं आपण आणि आपण निघालो आज फिरायला. चला तर पहिले आपले सहकारी विजय पद्मेरे गाडीचं पूजन करतायत आणि पूजन करून आपण निघणार आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची शैक्षणिक सहल आहे त्या सहलीला. हे बघा चिमुरडे कसे सकाळी सकाळी पहाटे पाचच्या दरम्यान तयार होऊन आलेत मित्रांनो. बघा दोन गाड्यात, एक मुलींची एक मुलांची. हे आपले शिक्षक आहेत, शिक्षक त्यांनीच या सहलीचं नियोजन केलं आहे आणि ह्या गाडीमध्येच मुलं बसलेत. हे बघा छोटी छोटी मुलं लवकरच तयार होऊन सहलीचा आनंद घ्यायला आलेत. सकाळ सकाळचा हा किलबिलाट, मुलांचे घरचे आले सोडायला मुलांना आणि त्यांची काळजी घ्यायला सांगते. हे बघा गाडीत कशी भरपूर साऱ्या छोट्या छोट्या मुली आहेत. हे आपण हे ड्रायव्हर भाऊ, हे शिक्षक विजय भाऊ. चला तर मित्रांनो आपण निघालो आज सप्तशृंगी गडवणी दर्शनासाठी निघालो. आपल्या आई कळसुमातेचं या डोंगर कळसुमातेचं प्रथम दर्शन घेऊन आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली मित्रांनो. जय घोष केला आहे आई कळसुआईचा आणि निघालो सप्तशृंगी गडावरती. तर चला आता मित्रांनो, आजचं वातावरण जरा ढगाळाचं वातावरण आहे. खूप सुंदर असा हा नाशिकचा परिसर आहे मित्रांनो. हा नाशिकचा उड्डाणपूल आहे आणि आत्ता आपण चाललो नाशिकच्या उड्डाणपुलावरून. बघू शकता आजूबाजूला नाशिक शहर, आजूबाजूला झाडी विडी थोडीफार आणि मोठमोठ्या उंच उंच बिल्डिंग आणि खूप सुंदर असा आजचं वातावरण. आणि या सुंदर वातावरणाच्या सान्निध्यामधून आज आपण प्रवास करतोय. एकदम सुसाट चाललेली आपली गाडी. समोर अजून दोन गाड्या आहेत, पेंडशेत आणि अजून वारंघुशीची सहल आहे. सगळ्या गाड्या सोबतच, चार गाड्या. तर आपण हा निघालोय वणी दिंडोरीच्या रस्त्याला. हे बघू शकता इथं बोर्ड आहे, वणी दिंडोरी इथून बरीचशी किलोमीटर आहे. आणि आणि रस्ता बघू शकता तिकडे तुम्ही, दोन्ही बाजूला रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी, आणि दोन्ही बाजूला झाडी असला का रस्ता एकदम सुंदर दिसतो. हे बघा सुसाट अशी गाडी चालली आणि गाडीमधला एन्जॉय.
गाणी म्हणा ना म्हणा.
आणि या मुलींच्या जल्लोषामुळे आपण आता येऊन पोचलो दिंडोरीमध्ये. दिंडोरीचे भावी आमदार म्हणूयात आपण घोडे सर, घोडे साहेब हे इथं भेटले. आपल्या शिक्षक दराणे सरांचे मित्र ते. आणि त्यांनी सांगितलं का तुमची मुलं घेऊन या इथं दिंडोरीमध्ये थांबा, सगळ्यांना आपण नाश्ता देणार, चहा आणि वडापाव. त्यांनी नाश्त्याची सोय केली.
ए साऱ्या कसा खाताय शिर्या कुठे?
तर छोटे छोटे मुलं सकाळी बिन जेवणाची निघाली होती, गाडीत भूक लागली होती, तर त्यांना गरमागरम असा वडापाव भेटला इथे त्या घोडे साहेबांच्यामुळे. आणि या वडापावचा आनंद घेताना याची मुरडी मुले चहा भेटला वडापाव नंतर. खूप सुंदर असं नियोजन केलं होतं घोडे सरांचं, त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि आपण निघालो परतीच्या पुन्हा वणी दिंडोरीच्या दिशेने. आणि फायनली आपण वणी दिंडोरीच्या घाटाच्या पायथ्याशी नांदुरी या इथे येऊन पोचलो. इकडं समोर शि वणीचं डोंगर आहे, शिखर आहे, गड आहे आणि त्या गडाच्या दिशेने आपण निघालो. सकाळी सकाळी धुकं होतं, आता तर खूप ऊन आहे आणि सुंदर असा घाटाचा रस्ता आपण चालू केला आहे. हे बघा, असा डोंगराला डोंगर तोडून उंचच उंच असा घाट तयार केलेला आहे. आणि अजून तर काही गर्दी तर दिसतच नाही. आणि हे बघा, दोन्ही बाजूला एक साईडला डोंगर, एक साईडला दरी एक होती. आणि ही आली आपली लाल परी आली समोरून, महाराष्ट्राची सर्वांची लाडकी लाल परी आपण क्रॉस केले. वणी गडावरती बस असतात मित्रांनो, नाशिकमधून येऊ शकता तुम्ही बसने. हे बघा किती उंचावरती आलो आपण, खाली खूप खोल दरी आहे. इथं मारुतीचे एक छोटंसं मंदिर होतं आणि सुंदर असं. आणि फायनली आपण येऊन पोचलोय आता मंकी पॉईंट, मंकी पॉईंट. तिथे माकडं असतात खूप. हे बघा, खाडी सरांच्या अंगावर होती माकडं होते, ते आता आपल्याकडं पण येतंय. आणि इथं माकडांपासून सावधान राहायचं मित्रांनो. हा पॉईंट आहे ना, खूप माकडं असतात, सेल्फी पॉईंट आहे. माकडं आपल्या हातातला मोबाईल हिसकावून घेऊ शकतात, पर्स असेल, पाकिट असेल, खिशामध्ये पैसे असेल, ते पैसे घेऊन जातात. त्यांना खाण्याची आशा असते. लोकांना लोकांनी त्यांना पडकवून ठेवलं आहे असं. हे बघा, एक माझ्या हाताला चावतंय, एक डोक्यावर येऊन बसलंय. आणि इथून आपण निघालो आता फायनली वणीगडाच्या दिशेने. इथं हा टोल आहे, हा टोल फाडून आपण समोर पुढे यायचं तर वणी गाव भेटेल इथं आपल्याला.
ग्रामपंचायत आहे इथं, त्या ग्रामपंचायतचा टोल आहे. सुंदर असं ह्या समोर डोंगर आहे ना, इथं इथं जायचं आपल्याला दर्शनासाठी. सप्तशृंगी मातेचं इथं मंदिर आहे वरती गुहेमध्ये, तिथं तुम्हाला पुढे बघायला. हे बघा मित्रांनो, दोन्ही साईडना पार्किंगची सुविधा आहेत. आणि फायनली आपण गावामध्ये जाणार आहे. आपले हे बघा आता गर्दी दिसू राहिली आपल्याला. शिवजयंतीच्या उत्सवाचं हे आपण भव्य वादळ बघू शकता. आणि आता आपण गाडी पार्क करून घेऊया. फायनली आपण गाडी पार्क केली मित्रांनो आणि आपण निघालो ह्या चिमुरड्यांना घेऊन गडाच्या दर्शनासाठी. बघूया आपण पायऱ्यांनी जाणार आहे. रोपवेची पण सुविधा आहे, पण रोपवे खूप महाग आहे, तर आपण पायऱ्यांनी जाऊ. चला समोरून दोन दोन जणांच्या रांगा धरून तर चाललेत छोटे छोटे मुलं. आपल्या भागातली पोरं म्हणजे एकदम एक नंबर पोरं असतात मित्रांनो, चढायला घाबरत नाही. तर इथं दुकानं बघून पोरं बाहेरून गेली.
भंडारदरा भंडारदरा
आताच बोलत होती का आम्हाला हे घ्यायचे ते घ्यायचे, पण आम्ही म्हटलं चला वरतून जाऊन येऊ मग घेऊ आपण.
तो काय शेंट पोरांनी दरवर्षी
हे बघा इथून दोन्ही साईडना महाप्रसाद असेल, काही डिझाईन असतील गळ्यातले हातातले सगळेच.
टाइम राहतात मला गर्दी
फायनली आपण पायऱ्या चढायला सुरुवात केली. हे बघा इथून फायनली पायऱ्या स्टार्ट होत्यात. बोलतात पाचशे सहाशे पायऱ्यात, बघूया किती आहेत, आपण तर काही मोजत नाही.
ते साईड ना टाकले का? काय नाही इकडं नाही गेलं तरी काय
हे बघा आणि आपली पोरं न थकता न दमता चालले ते.
ए मोजून घे रे पायऱ्या, नऊशे पायऱ्या.
सरांच्या पुढं पोरं, आमच्याही पुढं पोरं, खूप उत्साहित पोरं आपल्या इकडची. रानमाळी भटकंती करायची सवय, त्याच्यामुळं अजिबात दमत नाही काही नाही, एकदम जोरात फास्टमध्ये चाललेत. असं दहा ते पंधरा मिनटातच आपण वरती पोचलो. आणि ही वरती गर्दी पाहू शकता. आम्ही स पुढे आलो आहे, आमच्या पाठीमागं पोरं. आणि फायनली आपण मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर आलो. समोर बघू शकता तुम्ही आई सप्तशृंगी मातेचं सुंदर अशी मूर्ती, सुंदर असा गाभारा. आणि या गाभाऱ्याचा दर्शन घेऊन आता आपण गाभाऱ्याचा बाहेरचा परिसर पाहतात मित्रांनो. सुंदर असं हे गाव, तलाव, तीर्थ आहे इथं खाली. <clears throat> सुंदर असा परिसर आहे मित्रांनो, एकदम खूप छान अशी रचना आहे. टावर आहेत, उंचच उंच डोंगरावर आलोय आपण वणीगडावर मित्रांनो. आणि सुंदर असा परिसर तुम्ही बाजूचा बघतात. समोर ते दिसतंय तिकडं मंदिर आहे, तीर्थ आहे तिथं, तिथं पण जाणार आहे आपण. आणि इथं काम पण चालू आहे मंदिराचं काही. तर आपण आता परतीचा प्रवास उतरून घेऊ. इथं वरतून दगड दरड कोसळू नये म्हणून जाळ्या लावल्यात मित्रांनो, खूप सुंदर. आणि अशा पद्धतीने आपण आता मंदिराच्या वरतून खाली उतरायला प्रवास सुरू केला मित्रांनो.
हे बघा डोंगर, खूप सुंदर प- आजचा दिवस आहे मित्रांनो. आणि फायनली आपण गडाच्या पुन्हा एकदा पायथ्याला पोहोचलो. हे बघा चिमुरडे किती आनंदित आहेत. सहल म्हणजे एक जीवनातील वेगळाच आनंद असतो मित्रांनो. प्रत्येकाने सहलीचा आनंद घेतलेला असेलच. तर किती उत्साहित पोरं, कोणीच थकलं नाही, दमलं नाही, इतकं वरती चढून आले तरी. आणि तोच जल्लोष. तर चला तर मित्रांनो, आता भूक लागली आणि आपण आलोय भोजनालयामध्ये. इथे वीस रुपये ताटानुसार भरपेट असे जेवण भेटतं. हे बघा शिरा आला, एक गोड पदार्थ असतो, दोन भाज्या असतात. अशा सुंदर अशा पद्धतीने पोरं, साठ पोरं होते आपल्याकडं. त्या साठ पोरांना जेवणाचं नियोजन आजच्या दिवसाचे वाढदिवस आहे ते विजय पद्मेरे आणि Keshav vale यांच्यामार्फत ते जेवणाचं नियोजन केलं होतं. हे बघा किती आनंदाने चिमुरडे खातात. डाळ भात, आपली उसळ आहे, हरभऱ्याची हे वरण आहे आणि हे वाढणार आहे. हे बघा आजचे बड्डे बॉय इथे सुंदर असं जेवणाचं नियोजन चाललंय. सुंदर अशा पद्धतीने पोरं खातात. पुन्हा एकदा परत लागेल त्याला वाढलं जातं. पेट भरके जेवण आहे मित्रांनो वीस रुपयामध्ये फार. अवश्य वणी गडावरती आला तर या जेवणाचा लाभ घ्यायचा, आस्वाद घ्यायचा महाप्रसादाचा. अशा पद्धतीने आपलं आजचं जेवण होतं. शिक्षक मंडळी बसली तिकडं आणि खूप छान होतं मित्रांनो जेवण. वीस रुपयामध्ये पेट भरके जेवण होतं आणि सर्वांनी ते आनंदात खाल्ले मित्रांनो. खूप मोठा असा हॉल आहे. समोर पी विजय पद्मरे आपले मित्र मुलांना विचारतात कोणाला काय पाहिजे कोणाला काय नाही. आजच्या दिवसाचं जेवणाचं नियोजनच त्यांनी केले. आणि समोर आपले ड्रायव्हर आहेत, आपले भोईर सर आहेत, वारगुशी आणि आणि आपले सामाजिक कार्यकर्ते विजय पद्मरे मुलांना पाणीसुद्धा जागेवरती पाजू राहिलेत, पाणीसुद्धा वाटपाचं काम करू राहिलेत. खूप सुंदर अशी छ सेवा आजच्या दिवसातली त्यांची वाढदिवसाच्या दिवशी. आणि फाय आपण या तीर्थावरती आलो खाली. इथला पण परिसर सुंदर असा परिसर आहे. इकडे खाली डोंगरावरती गेलो आपण परत.
पण एवढं आता त्याला लय मोठे कालखंड विचार.
आणि ते इथे पण माकडं होती.
<laughs> जुंगा मुंगा नाही.
इथे एक एक जणाचं तर इथं वेफर्सच चोरून नेले माकडाने. इथून पण मागच्या साईडचा मंदिराच्या इकडं बा समोरील बाजूचा व्ह्यू बघू शकता. हा वळणा वळणाचा घाट. आणि इथे सर्व ग्रुपचा एक फोटो घ्यायचा होता. सर्व चिमुरडे एकदम आनंदात उत्साहात फोटोमध्ये. फोटो म्हणजे ही एक आपली आठवण असते मित्रांनो. तीच आठवण या कॅमेऱ्यात कॅप्चर करून आपण फायनली परतीचा प्रवासाला निघालो असताना रस्त्यातच आपल्याला मुलांनी सांगितले आपल्याला स्ट्रॉबेरी खायची आहे. तर स्ट्रॉबेरी घ्यायला गेलो तर एक आदिवासी तरुणी होती, ती बोलती स्ट्रॉबेरी मुलांना बघायची असेल तर आपल्या शेतात जाऊ शकतात. तर आपण या छोट्या छोट्या मुलांना घेऊन आपण स्ट्रॉबेरीचं शेत बघायला चाललो आहे. स्ट्रॉबेरी कशी असते हे त्यांना बघायचं होतं ना, आपण फायनली स्ट्रॉबेरीच्या शेतात बस जाऊन पोचलो आहे. हे बघा, अशी असते स्ट्रॉबेरीची लागवड. आपण पण पहिल्यांदाच नाही, दुसऱ्यांदा बघतो, महाबळेश्वरला एकदा बघितलेले. तर ही सुंदर अशी स्ट्रॉबेरीची शेती मित्रांनो. हे बघा, ही स्ट्रॉबेरीची रोपं, ही फळं आलेली आहेत. हे बघा स्ट्रॉबेरी. तर फायनली आज मुलांना समोरून स्ट्रॉबेरी बघायला भेटली. आजच्या सहलीचं बरेच सार्थक झाली यासारखे वाटते सहल. आणि अशी असते स्ट्रॉबेरी शेती मित्रांनो. हे बघा स्ट्रॉबेरीची फुलं असतात. हे बघा फुलं चालू, त्यानंतर लगेच फळ पण, मग हे चालूच असतं फुल फळ. एक ते दोन वर्ष ही स्ट्रॉबेरी चालते मित्रांनो. यांनी या शेतकऱ्यांनी सुद्धा महाबळेश्वरवरून रोपं आणली होती स्ट्रॉबेरी. आणि आपण आता स्ट्रॉबेरी खाऊनच बघू. स्ट्रॉबेरी शेतामध्ये येऊन हाताने तोडून स्ट्रॉबेरी,
माहित नाही, फोन करू सांग.
आपण स्ट्रॉबेरी शेतात आलोय, स्ट्रॉबेरी
भरपूर प्रमाणात स्ट्रॉबेरी खाली आम्ही.
कोंबडी कापू
खातो.
खूप चांगली अशी या स्ट्रॉबेरी शेतीचे मालक होते.
संध्याकाळी, तसा काही नाही, थांबला तर. थांबल मग मी आलोच. आता बायकोला कापता येत नाही तर लगेच कोंबडी कापाय काय कोंबडी आहे ते असा वैतागलो.
बोलते खा किती पण शेतात जाऊन. आणि फायनली प्रत्येक मुलांना पावशेर पावशेर स्ट्रॉबेरी घेऊन दिली आम्ही.
हा हा.
म्हणजे त्यांनीच पैसे दिले प्रत्येकाला, प्रत्येकाने स्ट्रॉबेरी घेतली.
का हो तुम्ही का हो?
थांब थांब दोन मिनिटं.
तर हे बाबा त्यांचे सांगतात शेती कशी केली, काय कुठून बियाणं
आम्ही आणलं पण आमचं लेट झालं लागवड.
हा, नाही, ते सप्टेंबर एंडिंगला लागण करून झाली.
आणलं, काय रोप, किती फायदा आहे,
त्याला काय खत पाणी काय खत?
बघूया मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा पुढे पण.
त्याला आपलंच कसं जे टाकतो ते फक्त लिक्विड सोडायचं.
आणि एक दरवर्षी रोप नवीन आणायला लागतं का तेच रोपं चालतात दोन वर्ष?
नाही, आता हे चालेल दुसऱ्या वर्षी. पाऊस पडला का दोन वर्ष चालतो.
दोन तीन वर्ष चालतच ते. हा.
सगळ्या डाळिंब, सफरचंद कोणत्या शेती सगळ्या शेतीला पाहिजे.
एकदा चालू झालं का मग ते चालूच राहते फळ ना, का पावसाळ्यात फळ कमी रा- नाही राहत का?
आता एकदा दोनदा वा- पाणी कमी आता एवढी लागले ना दहा बारा लाख रुपये. शंभरच्या खाली विकतच नाही.
पाणी याला
आमच्या या वर्षी लावलेत पण काही झालेच नाही.
कुठं?
यांनी लावलेत ना
आमच्या इकडे लावले होते नाही ना.
हा हा, थंडी लागते त्याला, थंडी
कळसूबाई भंडारदरा,
थंडी आमच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त थंडी.
मग झाल्या पाहिजे पण ते
पण ते रोप आणले आणि ते लेट झाले.
ते लागवड लेट झाली ना.
लावताना ते कोंब असतं ना मध्ये, त्याच्यावर माती नाही पडायला पाहिजे.
हा
माती पडली की झाड मरून जातं.
हा, नाही नाही, ते फुटून आलं ते नंतर सुकवा.
सुकवा त्याला, सुक्यासाठी औषध भेटतं.
औषध पण ते लावताना तिकडनं आणल्यानंतर आठ दिवसांनी लागवड झाली का नाही.
हा, पंधरा दिवसाला सोडावं लागतं. सुकवा येतोच. आता हे आमचे पा आता जेवढे लसूण लागले तेवढे झाडं मरलेत आमचे, मरतातच ते.
हा का?
आम्हाला चाळीस हजार काडी लावली, पाचशे काडी घेतली होती, त्याला चाळीस हजार.
किती लय काडी भेटते?
हा,
पन्नास रुपयाला.
किती लय काडी एक?
पन्नास रुपयाला एक. हा, पाचशे काडीमध्ये एवढा चाळीस हजार बुड तयार केला.
एका काडीत एक किलो निघत असेल ना उत्पन्न?
नाही नाही, एका काडी बघ शंभर दोनशे बुड तयार होतो.
हा का?
तिकडं काय करते ती तिकडनं आणताना पाचशे झाडं आणणार, ते एक एका प्लॉट मध्ये सेपरेट ते लावणार, त्याचा माडा तयार करणार, मग ते वाढवणार.
रेडीमेड भेटेल तिकडनं. हा, तिकडनं भेटेल ना दहा रुपयाला डायरेक्ट. मग आता एका बेडाला जवळजवळ सहाशे काडी आहे ना, एवढं नाही परवडत दहा रुपयाला. मग ते आपल्याला तयार करून परवडत ते.
फायनली स्ट्रॉबेरी घेऊन आणि खाऊन झाल्यानंतर पोरांनी सरांनी आमच्यासाठी केक आणले होते. आमचे आज वाढदिवस होते. विजय, केशव आणि आपले ड्रायव्हर ज्ञानेश्वर भाऊ आमचे वाढदिवस साजरे करण्यासाठी सरांनी केकचं पण नियोजन केलं होतं.
हा.
आणि वाढदिवसासाठी सर्व चिमुकले चिमुकल्यांचा तो आनंद आणि फोटोशूट झाल्याच्यानंतर केक कापण्यात आला. सुंदर अशा पद्धतीने सरांनी आमचा वाढदिवस साजरा केला. त्यामुळे आजचा दिवस पण खूप छान गेला आमच्यासाठी. आणि तिघं पण आम्ही मित्रच आहोत आणि आमचे सोबतच वाढदिवस असतात, ही पण खूप आनंदाची गोष्ट आहे. तर आपले ड्रायव्हर ज्ञानेश्वर भाऊ, मध्ये आपण आणि Keshav vale आणि स बाजूला विजय पंधुरे असा आमचा तिघांचाही वाढदिवस अतिशय जल्लोषात साजरा साजरा झाला. आणि केक भरून वाढदिवस साजरा करून सर्व सर्व चिमुरड्यांना केक बी खाऊ घातला.
थांबा. ओके.
आणि ही आपली बच्चे कंपनी, बच्चे कंपनीशिवाय आजच्या या सहलीचा तेच मुख्य आकर्षक, तेच भाग, मुख्य भाग तेच, त्यांच्यामुळेच आजच्या सहलीचं नियोजन झालं.
चला दादा, इकडे पहा, समोर पहा.
आणि या सुंदर अशा सहलीमध्ये आमचा वाढदिवस साजरा करून आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो असता पुन्हा एकदा चिमुरड्यांनी सांगितलं आम्हाला द्राक्ष शेती बघायची, तर आम्ही त्यांना द्राक्ष शेती पण दाखवली.
अरे एकमेकाच्या तोंडात.
आणि या द्राक्ष शेतीत आपण स्वतः जाऊन द्राक्षाचा आनंदसुद्धा घेतला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, द्राक्षाच्या बागेत जाऊन द्राक्षाच्या घडाला द्राक्ष तोडून खाण्यात मजा ती वेगळीच होती मित्रांनो. आणि सुंदर अशी चव द्राक्षांची, गोड अशी द्राक्षे होते. तर प्र तीस रुपये किलो, वीस रुपये किलो असे द्राक्षाच्या बागेमधून द्राक्षे घेऊन आम्ही निघालो पुन्हा एकदा आमच्या गावाच्या दिशेने. चालता मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्यामुळं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.